नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण ठाणे जिल्ह्यातील भिवंडी ग्रामीण या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या भिवंडी ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये ठाणे जिल्ह्यातील भिवंडी तालुक्यातील दिघासी, आनगाव, पडघा, खारबाव, अतिरिक्त भिवंडी आणि वाडा तालुक्यातील वाडा महसूल मंडळ या क्षेत्राचा समावेश होतो. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना भिवंडी ग्रामीण या विधानसभा मतदारसंघास 134 क्रमांक दिलेला आहे आणि हा विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे, कारण या मतदारसंघामध्ये अनुसूचित जमातीची लोकसंख्या मोठ्या प्रमाणावरती आहे. हा भिवंडी ग्रामीण विधानसभा मतदारसंघ भिवंडी लोकसभा मतदारसंघांतर्गत येतो आणि या भिवंडी लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण ॲरोच्या माध्यमातून इथं हा भिवंडी ग्रामीण विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून शिवसेनेचे शांताराम मोरे हे विजयी झाले होते. त्यांना 83,567 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणाऱ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शुभांगी गोवारी यांना 39,058 मते मिळाली होती. अशा प्रकारे 44,509 मताच्या मताधिक्याने शांताराम मोरे हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. 2009च्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे विष्णू सावरा हे या मतदारसंघातून विजयी झाले होते आणि 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून शांताराम मोरे हे विजयी झालेले आहेत. आता 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014च्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढले आणि मोठ्या प्रमाणावरती मत विभाजन होऊन शिवसेनेचे शांताराम मोरे यांचा विजय झाला. त्यांनी भाजपचे शांताराम पाटील यांचा पराभव केला होता. 2009ला या मतदारसंघातून विष्णू सावरा विजयी झाले होते, परंतु त्यांनी मतदारसंघ बदलल्यानंतर शांताराम पाटील यांना भाजपकडून या भिवंडी ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आली होती, परंतु त्यांचा पराभव झाला. तिसऱ्या क्रमांकाची मतं ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवाराला, चौथ्या क्रमांकावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, तर पाचव्या क्रमांकावर काँग्रेसच्या उमेदवाराला मतं मिळाली होती. 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप शिवसेना यांची युती होती. युतीकडून ही जागा शिवसेनेला तर आघाडीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडण्यात आली होती. आणि या 2019च्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शुभांगी गोवारी यांचा पराभव करून शांताराम मोरे हे विजयी झाले होते. तिसऱ्या क्रमांकाची मतं ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला, चौथ्या क्रमांकाची मतं ही कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाच्या उमेदवाराला आणि पाचव्या क्रमांकाची मतं वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला मिळाली होती. आता येणाऱ्या 2024च्या नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून महायुती तसेच महाआघाडीकडून किती प्रभावी उमेदवार दिला जातो यावरती या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.